नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक 18 डिसेंबर 2025 आणि आजच्या या व्हिडिओमध्ये काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यभरातील कापूस बाजारभावाची अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, बऱ्याचशा कृषी उत्पन्न बाजार समित्यांच्या कापूस बाजारभावामध्ये काल स्थिरता बघायला मिळालेली असून सुपर क्वालिटी कापसाचे बाजारभाव 7,800 ते 8,100 रुपयापर्यंत स्थिर राहिलेले असून रेड टच आणि सुपर क्वालिटी कापसाच्या बाजारभावामध्ये जवळपास 600 ते 850 रुपये प्रति क्विंटलपर्यंतचा फरक जाणून आलेला असून कुठल्या बाजार समितीमध्ये कुठल्या जिल्ह्यात तालुक्यात काल कापसाला काय बाजारभाव होते याची सविस्तर अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्या. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती आहे मित्रांनो अकोला. कापूस होता लोकल, आवक आलेली होती या ठिकाणी 1704 क्विंटल कापसाची, कमीत कमी दर 7,600 रुपये, सर्वसाधारण दर होते 7,800 रुपये, तर जास्तीत जास्त कापूस बाजारभाव 8,010 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे बोरगाव मंजू, जिल्हा अकोला. आवक आलेली होती 2116 क्विंटल कापसाची, कमीत कमी दर 7,515 रुपये, सर्वसाधारण दर होते 7,740 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर 8,060 रुपये. त्यानंतर देऊळगाव राजा, आवक आलेली होती लोकल कापसाची 500 क्विंटलची, कमीत कमी दर 7,150 रुपये, सर्वसाधारण दर होते 7,350, तर जास्तीत जास्त सुपर क्वालिटी कापसाला या ठिकाणी बाजारभाव निघाले आहे 7,500 रुपये. त्यानंतर पुढील तालुका मित्रांनो काटोल, जिल्हा नागपूर. कापूस लोकल 140 क्विंटल कापसाची आवक या ठिकाणी होती, कमीत कमी दर 6,800 रुपये, सर्वसाधारण दर 7,200, तर जास्तीत जास्त दर 7,340 रुपये. त्यानंतर सिंधी सेलू कापूस लॉंग स्टेपल आवक 1550 क्विंटल कापसाची, कमीत कमी दर 7,545 रुपये, सर्वसाधारण दर होते 7,780, तर जास्तीत जास्त दर 8,060 रुपये. त्यानंतर पुढील तालुका मित्रांनो पुलगाव, जिल्हा वर्धा. कापूस मीडियम स्टेपल 1260 क्विंटल कापसाची आवक होती, कमीत कमी दर 7,200 रुपये, सर्वसाधारण कापूस बाजारभाव 7,450, तर जास्तीत जास्त दर 7,640 रुपये. त्यानंतर हिंगणघाट, जिल्हा वर्धा या ठिकाणी जबरदस्त 9,000 क्विंटल मध्यम स्टेपल कापसाची आवक आलेली होती, कमीत कमी दर निघालेले आहे 7,100 रुपये, सर्वसाधारण कापूस बाजारभाव 7,845 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त सुपर क्वालिटी लांब धाग्याच्या कापसाला या ठिकाणी 8,100 रुपयापर्यंत काल बाजारभाव निघालेले आहेत. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे समुद्रपूर. आवक आलेली होती 4,347 क्विंटल कापसाची, कमीत कमी दर 7,000 रुपये, सर्वसाधारण कापूस बाजारभाव 7,500, तर जास्तीत जास्त दर 8,005 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे पारशिवनी. कापूस H4 मध्यम स्टेपल आवक आलेली होती 840 क्विंटल कापसाची, कमीत कमी दर 7,250 रुपये, सर्वसाधारण दर होते 7,270, तर जास्तीत जास्त कापूस बाजारभाव 7,530 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे हिंगणा कापूस AKA 8401 मध्यम स्टेपल 130 क्विंटल कापसाची आवक या ठिकाणी होती. कमीत कमी दर निघाले आहे 7,699 रुपये, सर्वसाधारण दर 7,899, तर जास्तीत जास्त दर 8,020 रुपये. त्यानंतर पुढील तालुका मित्रांनो घाटंजी कापूस LRA मध्यम स्टेपल 1,200 क्विंटल कापसाची आवक, कमीत कमी दर 7,050 रुपये, सर्वसाधारण कापूस बाजारभाव होते 7,200, तर जास्तीत जास्त दर 7,470 रुपये. या ठिकाणी मित्रांनो जवळपास 200 रुपये प्रति क्विंटलपर्यंतचा दबाव कापसाच्या बाजारभावामध्ये बघायला मिळालेला असून त्यानंतरची पुढील बाजार समिती आहे उमरेड जिल्हा नागपूर कापूस लोकल. या ठिकाणी देखील कापूस बाजारभावामध्ये दबाव होता. सुपर क्वालिटी कापसाचे उच्चांकी बाजारभाव 7,440 रुपयापर्यंत होते, सर्वसाधारण दर होते 7,300, तर कमीत कमी बाजारभाव 7,200 रुपये. आवक आलेली होती 1,581 क्विंटलपर्यंत. त्यानंतर बाजार समिती आहे खामगाव जिल्हा आहे बुलढाणा कापूस मीडियम स्टेपल 5,600 क्विंटल कापसाची आवक या ठिकाणी होती. कमीत कमी दर होते 7,000 रुपये, सर्वसाधारण कापूस बाजारभाव 7,700 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर 7,930 रुपये. त्यानंतर शेवटची बाजार समिती आहे मित्रांनो सोनपेठ कापूस मीडियम स्टेपल आवक आलेली होती या ठिकाणी 677 क्विंटल कापसाची, कमीत कमी दर 7,640 रुपये, सर्वसाधारण दर 7,810, तर जास्तीत जास्त दर 8,005 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. तर हे होते मित्रांनो काल संध्याकाळपर्यंत अपडेट आपल्या हाती आलेले राज्यभरातील कापूस बाजारभावाचे अपडेट्स आणि आजच्या व्हिडिओमध्ये काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यभरातील कापूस बाजारभावाचे अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत झालेले आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक 18 डिसेंबर 2025 बऱ्याचशा बाजार समित्यांच्या कापूस बाजारभावामध्ये काल स्थिरता बघायला मिळालेली असून रेड टच आणि सुपर क्वालिटी कापूस बाजारभावामध्ये जवळपास 600 ते 850 रुपये प्रति क्विंटलपर्यंतचा फरकही जाणून आला.
मित्रांनो, बऱ्याचशा कृषी उत्पन्न बाजार समित्यांच्या कापूस बाजारभावामध्ये काल स्थिरता बघायला मिळालेली असून सुपर क्वालिटी कापसाचे बाजारभाव 7,800 ते 8,100 रुपयापर्यंत स्थिर राहिले.
आपल्या तालुक्यात आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या कापसाला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत नमस्कार.